राज्यातील राजकीय बातम्यांकडे. महायुतीच्या नेत्यांकडून सुरेश धसांची पाठराखण केली गेली आहे. धस मुंडे भेटीनंतर विरोधकांनी टीका केली होती आणि त्यानंतर मात्र महायुतीच्या नेत्यांनी सुरेश धस यांची पाठराखण केली आहे.
सुरेश धस हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी कुठल्याही मुद्द्यावर माघार घेतलेली नाही. आणि धनंजय मुंडे आणि सुरेश धस जेव्हा माझ्याकडे भेटले तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना अंतिम शिक्षा होतपर्यंत दोघंही धनंजय मुंडे आणि सुरेश धस या दोघांनी आपली जी बाजू आहे ती कायम ठेवलेली आहे. आणि सुरेश धस असे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे मुद्दे हातात घेतले आहे ते मुद्दे धसास लावतपर्यंत सुरेश धस काम करणार आहे, त्यांना पूर्ण काम करण्याची मुभा आहे.
प्रत्येकजण आपल्या परीनं प्रत्येक गोष्टीचं राजकारण त्या ठिकाणी करत असतो, परंतु यावर सुरेश धस यांनी अत्यंत स्पष्टपणे रिॲक्शन दिलेली आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या 8-10 दिवसाच्या मोमेंट आपण त्या ठिकाणी तपासा ना, आणि जर तुम्हाला त्यांची भूमिका संशयाची वाटली तर तुम्ही धसांना दोषी धरू शकता ना, परंतु त्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी धस सज्ज झालेत आणि त्यात ते अजिबात तडजोड करणार नाहीत.
मी काही बोलणं उचित नाही, कारण जे प्रसंग घडलेले आहेत ते फार संवेदनशील आहेत आणि शिवसेनेची भूमिका आम्ही कायमस्वरूपी Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली हीच सांगितलेली आहे की संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अद्दल घडली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे. परंतु या सगळ्या घटनांकडे बघताना त्याच्याशी आमचा काही संबंधच नाही. सुरेश धस मुंडेंना भेटले, मुंडे सुरेश धसना भेटले, बावनकुळे साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, हा सगळा त्यांचा अंतर्गत विषय आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवणारे, त्याच्यावर बोलणारे नेते आहेत ना महाराष्ट्रामध्ये.
लोकशाहीमध्ये संवाद हा सुरू राहिला पाहिजे आणि सुरेश धस यांनी ज्या प्रकारे या संपूर्ण प्रकरणामध्ये खंबीर भूमिका घेतलेली आहे ती सर्वांनी बघितलेली आहे. पण ही खंबीर भूमिका घेत असताना त्या माध्यमातून संवादच तोडून टाकायचा अशा प्रकारचं करण्याची आवश्यकता नाहीये. शेवटी धनंजय मुंडे हे देखील राज्याचे मंत्री आहेत. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटला तर त्यांनी कुठलाही फरक पडत नाही.